नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agricultur & Hawaman या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण परतीचा पाऊस आणि महाराष्ट्रातील हवामान आणि महाराष्ट्रातील हवामानासोबतच सोयाबीनची पिकाची परिस्थिती याबद्दलची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आज दिनांक 12 सप्टेंबर रोजी एक कमी दाब क्षेत्र मध्य प्रदेश, बिहार या दरम्यान सक्रिय असून ते कमी दाब क्षेत्र दिल्लीकडे जाणार आहे. या कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे महाराष्ट्रातील पूर्व विदर्भ किंवा पश्चिम विदर्भ आणि त्याचप्रमाणे इतर तिन्ही विभागात येणाऱ्या काही दिवसात 3 ते 4 दिवसात पावसाची कुठेही शक्यता नाही. म्हणजेच दिनांक 13 सप्टेंबरपासून तर जवळपास 17 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील पाचही विभागात पावसाची शक्यता नाही, परंतु या पाचही विभागात वातावरण मात्र हे ढगाळे राहणार आहे. मित्रांनो, परतीच्या पावसाच्या संदर्भात सांगायचे झाल्यास अजून हवामान विभागाने परतीच्या पावसाबद्दल कुठलीही तारीख डिक्लेअर केली नाही आणि निश्चितच यावर्षी परतीचा पाऊस हा उशिरा सुरू होण्याची दाट शक्यता दिसत आहे आणि त्यामुळेच सोयाबीनच्या काढणीदरम्यान या पावसामुळे, परतीच्या पावसामुळे काही भागात नुकसान होण्याची शक्यता दिसत आहे. मित्रांनो, यापूर्वी हवामानशास्त्रज्ञांनी व्यक्त केलेल्या अंदाजानुसार ला निना कंडिशन सक्रिय होईल असे वाटत होते, परंतु ला निना कंडिशन अजूनपर्यंत सक्रिय झालेली नाही आणि त्यामुळेच जास्त खूप मोठ्या प्रमाणात परतीचा पाऊस होईल असे वाटत नाही. परंतु जर चक्रीवादळाची निर्मिती झाली तर मात्र परतीचा पाऊस हा काही भागात जास्त प्रमाणात होऊ शकतो. तर मित्रांनो, पूर्व आणि पश्चिम विदर्भात परतीचा पाऊस साधारणतः सप्टेंबरच्या शेवट किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये माघारी फिरण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच त्यानंतरच्या दिवसात येणाऱ्या सोयाबीन काढणीकरता शेतकऱ्यांना पुरेसा अवधी मिळू शकतो.
शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांची अर्ली सोयाबीन आहे ते अर्ली सोयाबीन दिनांक 13 सप्टेंबर ते 18 सप्टेंबरच्या दरम्यान आपण काढून घेऊ शकता, कारण या 3 ते 4-5 दिवसात महाराष्ट्रातील कोणत्याही विभागात, पाचही विभागात पावसाची शक्यता नाही. मित्रांनो, ज्या भागात पाऊसमान कमी झालेलं आहे किंवा ज्या भागात या आधीचे 3-4 दिवसापूर्वीचा पाऊसमान खूप कमी आहे त्या भागात सोयाबीनची परिस्थिती आता ही शेंगा भरण्याच्या अवस्थेत असताना सोयाबीनला पाण्याचा ताण पडू शकतो. तेव्हा त्या भागातील शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्याकडे वलताची सोय आहे त्या शेतकरी बांधवांनी पाणी देण्याची व्यवस्था करून घ्यावी, कारण जेणेकरून आपल्या पिकाच्या उत्पन्नामध्ये घट होणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.